लोकसभा निवडणुकीसाठी आजपासून अर्ज दाखल करायला सुरुवात झाली आहे. आज पहिल्या दिवशी हातकणंगले लोकसभा मतदारसंघातून विद्यमान खासदार राजू शेट्टी यांनी जोरदार शक्तीप्रदर्शन करत आपला उमेदवारी अर्ज दाखल केला.
राजर्षी शाहू महाराजांच्या पुतळ्याला अभिवादन करून खासदार राजू शेट्टी बैलगाडीतून उमेदवारी अर्ज दाखल करण्यासाठी जिल्हाधिकारी कार्यालयाकडे रवाना झाले. अर्ज दाखल करताना राष्ट्रवादीचे प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील, आमदार सतेज पाटील, आमदार हसन मुश्रीफ, शेतकरी नेते योगेंद्र यादव आदी मान्यवर उपस्थित होते. यावेळी बोलताना खासदार शेट्टी यांनी आतापर्यंतच्या सर्व निवडणुकांप्रमाणेच शेतकरी यावेळी सुद्धा आपल्याबरोबर असून आपला विजय निश्चित असल्याचं सांगितलं.
मी हा जो संघर्ष उभा केलेला आहे, ही जी लढाई प्रस्थापितांच्या विरोधामध्ये सुरू केलेली आहे, राज्यकर्त्यांच्या विरोधात सुरू केलेली आहे, ती लढाई माझी एकट्याची नसून आम्ही सगळे तुमच्याबरोबर आहोत असं सांगणाराच, संदेश देणाराच अशा प्रकारे यातून ही गर्दी आहे. आणि त्यामुळं आता मला निकालाची चिंता नाहीच, कारण हे आलेले लोक हे पैसे घेऊन आलेले आहेत माझ्या खर्चासाठी. माझ्या आयुष्यातली पहिली निवडणूक मी 2002 साली जिल्हा परिषदेची लढवली होती आणि त्यानंतर ही आता ही पाचवी निवडणूक आहे. म्हणजे गेली 17-18 वर्षापासून मी सातत्यानं लोकवर्गणीतनं निवडणुका लढवतो आहे आणि जिंकतो आहे आणि एवढ्या दीर्घकाळामध्ये लोकांच्या विश्वासाला तडा जाऊन दिला नाही. आणि त्यामुळंच 17 वर्षानंतरसुद्धा आज लोक मला वर्गणी देत आहेत. हेच सगळ्यात मोठं माझं सर्टिफिकेट आहे असं म्हटलं तरी काही चुकीचं ठरणार नाही. आणि म्हणून मला आत्मविश्वास आहे आणि लोक पैसे देत आहेत, स्वतःहून येत आहेत, गर्दी करतायत. आणि कारण एक प्रकारे सामान्य माणसाला एक संदेश द्यायचा आहे की ही लढाई माझी नसून त्यांची आहे. मी एक त्यांचा चेहरा आहे, या गर्दीचा मी चेहरा आहे. खरी जी काय ताकद आहे ही गर्दीची ताकद आहे.
दरम्यान सांगली लोकसभा मतदारसंघाच्या जागेबाबत आपण कदापि माघार घेणार नसल्याचंही खासदार शेट्टी यांनी सांगितलं. माजी मंत्री प्रतीक पाटील हे माझ्या मोठ्या भावासारखे आहेत, त्यामुळे सांगली जिल्ह्याच्या जागेचा तिढा सामंजस्यानं सुटावा असाच आपला आग्रह असल्याचं त्यांनी सांगितलं. यावेळी प्रदेशाध्यक्ष रविकांत तुपकर, शरद कारखान्याचे चेअरमन राजेंद्र पाटील यड्रावकर, माजी आमदार संपतराव पवार पाटील, माजी खासदार जयवंतराव आवळे यांच्यासह स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे सर्व पदाधिकारी तसंच काँग्रेस राष्ट्रवादी महाआघाडीतील पक्षांचे पदाधिकारी आणि कार्यकर्ते उपस्थित होते. जिल्ह्यातील लोकसभा निवडणुकांसाठी अर्ज दाखल करण्याच्या पहिल्याच दिवशी खासदार शेट्टी यांनी जोरदार शक्ती प्रदर्शन करत सर्वांचंच लक्ष वेधून घेतलं.